बाळासाहेबांचे विचार सोडले, खुर्चीसाठी औरंगजेबाचे विचार धरले आणि खुर्ची मिळवली यांनी. आणि म्हणून या सरकारमध्ये तुम्हाला या हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार नाहीये. आणि म्हणून बाळासाहेबांचे ज्यांनी विचार सोडले खुर्चीसाठी, तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये सत्ता मिळवली, काँग्रेस बरोबर जाऊन तुम्ही काँग्रेसमध्ये जाऊन सत्ता मिळवली आणि बाळासाहेबांचे विचार सोडले, औरंगजेबाचे विचार स्वीकारले आणि म्हणून तुम्हाला बोलायचा अधिकार काय? अरे तुम्ही यांना आतमध्ये घालणार होते या लोकांना.
सभागृह नेते बोलतात, आपण जरा बसा खाली सगळे बाकी.
अंबादास ऐका ऐका, अंबादास ऐका. अरे यांना मी सांगतो, अरे हे जाऊन हे जाऊन हे जा हे गेले होते तिकडे, हे गेले होते, हे गेले होते, लोटांगण घालून आले, लोटांगण घालून आले आणि म्हणाले मला वाचवा, मला वाचवा, आणि पुन्हा पलटी मारली, पुन्हा पलटी मारली. आणि म्हणून यांचे प्रमुख पण गेले, यांचे प्रमुख पण गेले आणि तिकडं म्हणाले आम्ही युती सरकार स्थापन करू, इकडं आल्यावर पलटी मारली. आणि या bjp च्या देवेंद्र फडणवीस, ए देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर, आशिष शेलार या चार लोकांना जेलमध्ये टाकणार होते. जेलमध्ये टाकून महाविकास आघाडी सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार घेणार होते. त्यावेळेस मी यांचा डाव मोडला, यांचा टांगा पलटी करून टाकला, यांचा टांगा पलटी केला आणि महायुतीचं सरकार आणलं.
बसा जरा,
महायुतीचं सरकार. बसा बसा. अरे सत्तेसाठी हे लाचार झाले. सत्ता सत्ता मिळावी म्हणून तुम्ही बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवलं त्या काँग्रेस बरोबर बसले.
बसा ना, आपण जरा बसा ना खाली,
औरंगजेबी विचार तुम्ही घेतले, बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवाजी महाराजांचे विचार सोडले. अरे तुम्ही काय शंभूराज. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आणि या एकनाथ शिंदेने धाडस केलं, shivsena वाचवली, धनुष्यबाण वाचवला, म्हणून ऐंशी पैकी साठ जागा आल्या. तुम्ही शंभर लढवल्या, वीसच जागा आल्या तुमच्या, बरोबर. आणि म्हणून तुम्हाला जनतेने धडा शिकवलेला आहे, जनतेने धडा तुम्हाला शिकवलाय, जनतेने तुमची जागा दाखवली आहे.
आपण जरा बसा, आपण बसा खाली.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जास्त बोलताना दिसत नाहीत, पण मात्र त्यांनी एकदा बोलायला सुरुवात केली तर मग ते थांबत नाहीत. त्यांनी त्या भाषणामध्ये बोलून दाखवलं की मला डिवचू नका, कारण की मी डिवचल्याशिवाय बोलत सुद्धा नाही. आता ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी त्यांचे काही मुद्दे मांडलेत त्यावरून काही गोष्टी आपल्या लक्षात येत आहेत. त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांनी शंभर जागा लढवल्या, शंभर जागांपैकी वीस जागा त्यांना निवडून आणता आल्या, तर एकनाथ शिंदे यांनी ऐंशी जागा लढवल्या आणि ऐंशीपैकी साठ जागा जिंकल्या. त्यामुळं खरी shivsena कोणाची आहे, काय आहे हे निवडणुकीमधून स्पष्ट झालेलंच आहे. ज्यांनी हिंदुत्व सोडलं, ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले, ज्यांनी सगळ्या काही गोष्टी सोडल्या, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी रोखठोक भूमिका सभागृहामध्ये मांडलेली आहे आणि थेट उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे, हे सगळं प्रकरण आपण पाहिलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांनी स्वतःची अवस्था वाईट करून घेतली आहे, ना घर का ना घाट का अशी अवस्था झालेली आहे. काही जण म्हणतात की त्याला sanjay raut आणि सुषमा अंधारे या सुद्धा कारणीभूत आहेत, कारण की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपची आणि शिवसेनेची मागच्या पंचवीस वर्षापासून युती होती, पण मात्र मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांना होऊ वाटू लागलं. मग उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होऊ वाटू लागलं म्हणून स्वतःच्या हट्टापायी ते काँग्रेससोबत राष्ट्रवादीसोबत गेले, महाविकास आघाडी स्थापन केली आणि मग कशा पद्धतीनं shivsena फुटली हे उद्धव ठाकरे यांनी पाहिलेलं आहे. पण मात्र त्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काहीही परिवर्तन झालेले नाही, ते अजून त्यांच्याच भूमिकेवर ठाम आहेत आणि ते अजूनही सांगतात की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही. मग आतापर्यंत लोकसभा निवडणुकामध्ये, विधानसभा निवडणुकामध्ये ज्या पद्धतीनं नुकसान झालंय त्याच पद्धतीचं नुकसान इथून पुढच्या निवडणुकीमध्ये देखील होईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.